जानेफळ खून प्रकरणातील फरार आरोपी संभाजीनगर येथून LCBच्या पथकाने घेतले ताब्यात. जानेफळ पोलीस स्टेशन हद्दीत अपहरण करून निर्घृण खून करणाऱ्या टोळीचा मुख्य सूत्रधार अखेर LCBच्या जाळ्यात अडकला आहे. 1.5 वर्षापासून पोलिसांना गुंगारा देत देशभर वावर करणारा अमोल जयसिंग राजपूत, वय वर्ष 38, राहणार जानेफळ, याला स्थानिक गुन्हे शाखेच्या बुलढाणा पथकाने छत्रपती संभाजीनगर येथून मोठ्या शिताफीने अटक केली आहे. फिर्यादी सौ ज्योती दिलीप इंगळे यांनी दिलेल्या तक्रारीनुसार 22 जून 2024 रोजी त्यांचे पती दिलीप इंगळे यांचे अपहरण करून त्यांना अहमदनगर येथे नेण्यात आले. आरोपी अमोल राजपूत व त्यांच्या साथीदाराने संगनमताने या घटनेनंतर दिलीप इंगळे यांचा निर्घृण खून केल्याचे तपासात निष्पन्न झाले. या प्रकरणात आतापर्यंत 6 आरोपी अटकेत असून मुख्य सूत्रधार मात्र फरार होता. त्याला देखील मोठ्या शिताफीने संभाजीनगर येथून LCBच्या पथकाने ताब्यात घेतले आहे.